अरे वहिनी, हे आणलं तुम्ही रांगोळी म्हणून लावायला? हां, छान आहे. हां, बरोबर, तुम्हाला येत नाही ना रांगोळी काढता. सासूने हे पण आणून दिलं मला. म्हटलं ह्याची काही गरज नाही मला, मी हातानेच खूप सुरेख रांगोळी काढते. ठिपक्यांचा कागद हा मला लागत नाही, माझा आता हात बसला आहे ना, सवय झाली आता मला. विदाऊट ठिपक्यांचा कागदच मी काढते रांगोळी. कुठे काय, यांच्या घरी आधी ते छापे मारायचे, असे असे कलर लावायचे. मी आल्यापासूनच हे सगळं रांगोळी काढणं वगैरे सुरू केलं. लहानपणापासून सवय आहे मला रांगोळी काढायची. आमच्या बिल्डिंगची मिस रांगोळी होते मी. रांगोळी काढते त्याचा जरा BTS काढ ना, नंतर बक्षीस मिळताना आपल्याला टाकता येईल ना. मग जांभळा रंग हवा आहे का? थांब, माझ्याकडे आहे हा बघ. आणि हा मी स्वतः बनवला आहे. मी असे विकत रंग आणत नाही, मी मला हवे ते रंग स्वतः तयार करते. जसं की आता हा तू गुलाबी बघशील तर मी लाल रंगात पांढरा रंग टाकून मिक्स करून गुलाबी रंग बनवला आहे. कोणता हवा आहे तुला? आणि शेवटी रांगोळी झाली ना सगळी की दुसऱ्या दिवशी मी ती काही अशी कचऱ्यात टाकून देत नाही, मी ती सगळी एकत्र करते आणि त्याचा एक वेगळाच रंग तयार होतो, तो दुसऱ्या दिवशीच्या रांगोळीत वापरते. सगळ्यांचं की हा कोणता, हा कोणता रंग आला, पण त्यांना माहीत नसतं आपण कसा तयार केला आहे तो रंग. किती वेळ म्हणजे आता पूजा आहे संध्याकाळी म्हणून मी आत्ताच तयारी करून बसते. रांगोळीला कसा तेवढा वेळ द्यावा लागतो. गेली 7 वर्ष सतत रांगोळी स्पर्धेत माझा पहिला नंबर येतोय, तो काही असाच येत नाही आहे की अशीच रांगोळी काढणार, नंबर येणार माझा, अशीच बक्षीस घ्यायला मी निघून जाणार. आले का परीक्षण करायला? अहो किती वेळ, आता बाकीचे अजून काढत बसले आहेत, त्यांची चूक आहे. माझी रांगोळी रेडी आहे, त्यांनी यायला हवं ना. ह्याचे पण मार्क्स द्यायला पाहिजे तुम्ही की कोण किती वेळात रांगोळी कंप्लीट करते. भाऊजी तुम्ही आलात परीक्षणाला, या या, बघा बघा, आता तर माझा पहिला नंबर फिक्सच आहे. विकास भाऊजी तुम्ही नवीन आहात म्हणून सांगते, बाकीच्या बायका कसं आधी खडूने आउटलाईन वगैरे काढून मग करतात, आम्ही असलं काहीच करत नाही. तुम्ही पुसून बघा, डायरेक्ट रांगोळी टाकलेली आहे, डायरेक्ट रांगोळी काढली. ओके हां, अय्या फोटो काढताय तुम्ही? काढा काढा, पहिल्यांदाच इतकी सुंदर रांगोळी बघितली असेल ना तुम्ही. काढा काढा फोटो काढा. निरर्थक परीक्षक, पहिला नंबर का नाही आला माझा, दुसरा नंबर कसा दिला त्यांनी मला? पहिल्या नंबरवाल्या बाईची रांगोळी मी बघून आले, अत्यंत भयानक रांगोळी, ना आकार ना उकार काही नाही आहे त्या रांगोळीला. त्या विकास भाऊजींची बायको आहे, ते स्वतः परीक्षक होते म्हणून तिला पहिला नंबर दिला. हे नवीन नवीन कमिटीत आलेले लोक असतात ना, हे असेच असतात. मला अजिबात पटलं नाही, निषेध करते, मी बक्षीस घेणार नाही म्हणजे नाही, कळलं?